नमस्कार रसिको, शब्द अंतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्यावर लिहिलेल्या माझ्या स्वरचित ओव्या मी आपल्यासमोर सादर करत आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. सिंदखेड नगरीत, सिंदखेड नगरीत तुतारी वाणी नांदली, भार्या लखुजी राजांची, भार्या लखुजी राजांची नार बाळंतीण झाली, नार बाळंतीण झाली. पिता लखुजी जाधव, माऊली म्हाळसा राणी, तया पोटी कन्यारत्न जन्मले व बहुगुणी, जन्मले व बहुगुणी. नामकरण सोहळा, नामकरण सोहळा थाटात पडला पार, नाव ठेविले जिजाऊ, झाला वाद्याचा गजर, झाला वाद्याचा गजर. खेळ खेळ ती जिजाऊ, खेळ खेळ ती जिजाऊ, ढाल तलवारी संग, फिरविती दांडपटा, लव कर करंग, लव कर करंग. पिता संग सदरीला कन्या जिजाऊ जातसे, राजकारणाचे धडे ती समजून घेतसे, ती समजून घेतसे. राजनीती युद्धनीती, राजनीती युद्धनीती अवघड केली सारी, बसायाच्या सदरीला पित्याच्या व मांडीवरी, पित्याच्या व मांडीवरी. राजे मालोजी भोसले, राजे मालोजी भोसले, पुत्र तयाचे शहाजी, जुळविली सोयरीक, जुळविली सोयरीक तया चिवजी जाऊशी, तया चिवजी जाऊशी. थाटात पडला पारा, थाटात पडला पारा, लग्नाचा तो सोहळा, लग्नाचा तो सोहळा, वधूवराणी घातल्या, वधूवराणी घातल्या एक मेका पुष्पमाळा, एक मेका पुष्पमाळा. थाटा माटात वागेली, थाटा माटात वागेली, भोसल्या घरी वरात, भोसल्या घरी वरात, कन्येच्या त्या सौ झाल्या, रमल्या व संसारात, रमल्या व संसारात. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.